लोणंद येथे दयानंत मुलांचे हॉस्पिटल व विश्वराज हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत विशेष बालरोग निदान उपचार शिबिर संपन्न. लोणंद शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठान लोणंद यांच्या वतीने नामदार मकरंद आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोफत बालरोग निदान व उपचार शिबिराचे उद्घाटन नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी पंचक्रोशीतील रुग्णांच्यावर मोफत उपचार करण्यात आले. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, नगरसेवक सागर शेळके पाटील, रवींद्र क्षीरसागर, सागर गालिंदे, लक्ष्मण शेळके पाटील, अरुण गालिंदे, प्रतीक क्षीरसागर, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिनेश चव्हाण आदी मान्यवर, ग्रामस्थ, प्राथमिक वैद्यकीय केंद्रातील सर्व स्टॉफ बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
पाटील जनकल्याण प्रतिष्ठानाच्या वतीनं आज अ, विश्वराज हॉस्पिटल व जयानंत हॉस्पिटल लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी विशेष अ, मोफत बालरोग तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये पंधरा वर्षाच्या आतील जेवढी मुलं असतील त्या मुलांना हृदयरोग असेल, मेंदूरोग असेल, कान नाक घसा असेल किंवा अस्थिरोग असेल, अशा विशेष काही आजार असतील त्या आजारांची तपासणी यामध्ये केली जाईल. त्याचबरोबर या तपासणीनंतर या अ, लहान मुलांना यामध्ये जर काही आजार आढळले तर त्यामधील जे काही उपचार असतील ते उपचार, ऑपरेशन्स पूर्णपणे मोफत अ, या विश्वराज हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि या शिबिराच्या माध्यमातून केले जाणार आहेत. माननीय मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठानचं मुळात ध्येयच हे आहे की समाजातील उपेक्षित अ, जो घटक आहे त्या घटकाला अ, न्याय देणं, किंबहुना त्यांना या प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या काही अ, योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोचवणं आणि समाजाचं हित बघणं हाच या मुख्य हेतू या प्रतिष्ठानचा आहे. आणि आज त्याच उद्देशानं माननीय मकरंद पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ह्या शिबिराचं आयोजन केले गेलेलं आहे. धन्यवाद.